अहो, उद्या जायचं ना माहेरी?
जाऊ उद्या माहेरी. पण काय ग तुम्ही बायका, माहेर म्हणलं की एवढं काय खुश होताय?
माहेर तुम्हाला नाही कळणार हो तो आनंद. मुलीला माहेरच्या अंगणात पाऊल ठेवल्यावर जो आनंद होतो ना, तो संपूर्ण जगात तिला कुठे मिळत नाही. ना सकाळी लवकर उठायचं टेन्शन, ना लवकर स्वयंपाक करायचं टेन्शन. अगदी सगळ्या जबाबदारीतून सुटका असते माहेरी आल्यावर. आईच्या मांडीवर डोकं ठेवून शांत झोपावंसं वाटतंय. सासरला नाही हो येत माहेरची सर, कारण तिथे प्रेम आणि मायेसाठी कसरत करावी लागत नाही. आम्ही मुली माहेरी असताना जेवलेलं ताटही उचलत नाही, पण सासरी आल्यावर सासरच्या सगळ्या जबाबदाऱ्या योग्य रीतीने पार पाडतात. सर्व काही करूनही तिला म्हणतात, तू काय करतेस, तर घरातली कामे. पण तेच काम जर माहेरात केलं तर आई म्हणायची, माझ्या बाळानं केवढं काम केलं. आणि हा, मी तक्रार करत नाही हा, पण एक सांगू, जगातील सगळी दुःख एकीकडं आणि माहेर सोडून येण्याचं दुःख एकीकडे. नवरा बायकोला राणीसारखं ठेवतो, पण आई बाबा सुद्धा मुलीला राजकुमारीसारखं ठेवतात.
ठीक आहे, 2 दिवसाची रजा कॅन्सल.
का? मी काय चुकीचं बोललो का?
अगं 2 दिवसाची रजा टाकलेली, आता 4 दिवस टाकतो. राहू की निवांत माहेरात.
अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुम्हाला आयुषी vlogs टेलो 24 या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही विचार करत असाल की तर हा आज म्हणजे ह्या vlog मध्ये काहीतरी असं वेगळा तुम्ही हे वगैरे केलेला आहे, असं एडिटिंग ऑडिओ वगैरे. तर मी काय म्हणू इच्छिते मित्रांनो की एक एक असं यूट्यूबवरती काही म्हणजे असे लोकांचे vlogs मध्ये ऑडिओ वगैरे असतात, त्यांचे डायलॉग्स वगैरे असतात ना, तर ते ऐकलं ना की खरं खरं म्हणजे आयुष्यामध्ये ना म्हणजे काय आहे ना, आम्ही खूप बिझी असतो, पण तरी ना असले काय काहीतरी आम्ही ऑडिओ किंवा जे काही डायलॉग्स वगैरे जे काही त्यांचे मनोगत वगैरे एकेकांचे असतात, तर ते जर ऐकलं ना तर इतकं ना माणूस कासावीस होऊन जातो ना की मग त्या एकासाठी मी हा एक ऑडिओ जो ऐकला ना, त्या ऑडिओमध्ये मला असं खूप खूप म्हणजे इतकं मला मनाला हे झालं ना, म्हणजे आवडलं ना की मला वाटलं की हा माझ्या vlogs मध्ये तो एक ऑडिओ मला घालावा म्हणून मी घातला.
तर काय आहे ना मित्रांनो, आयुष्य हे एकदाच असते, आयुष्याला वन्स मोर नसतं. तर आयुष्यामध्ये कोणतेही प्रसंग येवो, कोणतीही घटना हो, आमची आजची परिस्थिती कशी का असू दे, आम्ही कोणत्याही एका परिस्थितीमध्ये जर आम्ही अडकलो असलो, जर त्या परिस्थितीमध्ये आम्ही खूप म्हणजे असं एकटे होऊन लढत असलो, तरी पण काय आहे ना, तर कधी आम्ही हार कधीच मानायचं नाही. जेव्हा आपण हार मानतो ना, तर तेव्हाच आपल्याला आपण म्हणजे आम्ही सगळं आयुष्यामध्ये सगळं हरलेलं आहे, सगळं आता संपलेलं आहे असं वाटतं. पण आम्ही कोणत्या पण प्रसंगात, कोणत्या पण कामामध्ये आम्ही पडू दे, परत आम्ही उठून जिद्दीने ते प्रयत्न करणं, ते आमच्यामध्ये एक बळ पाहिजे किंवा ते आमच्यामध्ये एक मनोबळ निर्माण व्हावी असं जर वाटत असेल तर काही असं यूट्यूबवरती वगैरे किती छान छान मोटिवेशनल इन्स्पायरिंग स्टोरीज वगैरे असतात, तर ते तुम्ही ऐकत राहावं. कारण मी आत्ता तसंच खूप काही दिवसांपूर्वी ना माझ्या पण आयुष्यात तसंच काही काहीतरी म्हणजे वाईट घटना, म्हणजे वाईट एक काळ प्रसंग वगैरे होता, तर तेव्हा माझ्यासाठी उभं राहणारे किंवा माझ्यासाठी कोणी सपोर्टला वगैरे असं कोणी नव्हतं. तर मी स्वतः इतकं मी आत्मविश्वास गमावून बसली होती की तर त्या देवाला आणि मलाच माहीत. असे कित्येक लोकांच्या आयुष्यामध्ये पण असं काही वाईट प्रसंग वगैरे आलेले असतात, तर त्यातून आम्ही त्यातच फक्त बसून अडकून त्यात एका टेन्शनने आपण डिप्रेशनमध्ये जाण्यापेक्षा आम्ही अशी कित्येक प्लॅटफॉर्म असतात असे यूट्यूब, फेसबुक वगैरे पहा, तर त्यामध्ये खूप काही तुम्हाला व्हिडिओज वगैरे असे म्हणजे लोकांची इन्स्पायरिंग स्टोरी तुम्हाला ऐकायला भेटतील, तर ते पाहत राहावं असं मी म्हणते. तर काय आहे ना, आज थोडीशी म्हणजे थोडं विशेष किंवा असं थोडा आगळा, थोडंसं वेगळा असावं या कारणासाठी मी हा ऑडिओ टाकला इथं. तर तुम्हाला कसं वाटलं ते सांगा मला. आणि काय आहे ना, माझे जास्त करून मी डेली vlogs टाकावं म्हणते मी डेली, पण काय आहे ना की रोज रोज घरचंच काय विशेष म्हणजे तसं नसतं ना, आणि घरात पण तसं कोण अजून स्टार्टिंगला म्हणून कोण सपोर्टिंग नसतात vlog व्हिडिओला वगैरे. तर मग मी आधी व्लॉगसाठीच हा चॅनल ओपन केला, पण इथे सगळं ते आता शक्य नाही, तितकं बोलल्यासारखं तसं होत नाही असं ते मला समजलं. मग त्यासाठी मी कॉमेडी रील्स शॉर्ट्स वगैरे करत असते, तर तुम्हाला पण ते आवडतात हे मला समजलं. म्हणजे म्हणजे आता व्ह्यूजचे रीच वगैरे चांगले येत आहेत ना, तर रील्सचे, मग ते पण मला आता बरं वाटतं. मग त्यासाठी काय करते ना, मी आता जास्त करून रील्सकडेच लक्ष देते. आणि आम्ही कुठं जिथं आउटिंगला वगैरे जाऊ तेव्हा आम्ही vlogs वगैरे टाकत राहीन. मी spchallenge वगैरे घेतलेले नाही 30 डेजचा, पण काय नाही तर फक्त घरचा घरचा जास्त करून तो बरोबर वाटत नाही ना तो व्हिडिओ, म्हणजे काहीतरी असे विशेष पाहिजेच लोकांना. फक्त डेली असं आम्ही स्वयंपाक केलो, घरात आहे धुणं भांडी केलो, म्हणजे असं न होण्यापेक्षा कुठेतरी मी असं काही आगळावेगळा जर लाईफस्टाईल असेल तर तो वेगळा. पण आमच्या भागामध्ये तसं शक्य नाही असं मला वाटतं. आणि आमच्या घरात पण काय ना, आता इथं कोणी सपोर्टिंगला असं कोणी नाही, मी फक्त घरात स्त्री म्हणजे मी एकटीच आणि सासूबाई आहे, तर त्यांना म्हणजे ते पण आधीच्या विचाराचेच, आणि मिस्टर आहे ते त्यांचं काही कधीच सपोर्ट नाही कोणत्या बाबतीत. पण मी स्वतः काही ना काही तसं प्रयत्न करतच असते. मला ना असं घरी एकटी बसून काहीतरी डोक्यात टेन्शन काहीतरी डोक्यात असं काहीतरी विचार वगैरे करत बसण्यापेक्षा किंवा आपले मन आपले जे काही आता मानसिक स्थिती बिघडवून बसण्यापेक्षा काय आहे ना, कोणत्या तरी कामामध्ये बिझी राहायला मला खूप आवडतं. तर मी काही ना काही कोणत्या पण ह्याच्यात मी प्रयत्न करत असते. तर असंच आता मला चांगला आहे यूट्यूबवरती मला यूट्यूब मला खूप आवडतं. मग त्यासाठी मी रोज रील्स, शॉर्ट्स वगैरे अपलोड करत असते. तर आयुषला पण त्याची खूप आवड आहे, पण काय ना इथली भागातल्या मुलं वगैरे असे नाहीत, फक्त खेळणं असं तसं ते आहे ना. मग त्यासाठी आमच्या आयुषला पण ते सवय पडत आहे. मला ते चिंता पडते. मग मला आयुषला छान ठेवायचं आहे, म्हणजे आजच्या ह्याच्यासारखं मला म्हणजे असं ठेवायचं आहे. पण हा आमचा भाग खूप अजून पाठीमागं आहे. तर मला कधी कधी आयुषीचा खूप म्हणजे भविष्याचं टेन्शन वगैरे खूप लागून राहतं खरं तर, पण काही करू शकत नाही ना. देव आता ज्याची जीवाची जशी इच्छा तसं घडत जाईल, तसं होत राहील असं मी म्हणते. आणि हा जो vlog शूट आहे ना, तर मी काल केले होती. काल अमावस्या होती ना, तर आमच्या घरात पुरणपोळी करणार होते, तर त्याचं होतं. तर कसं वाटला फ्रेंड्स हा माझा vlog व्हिडिओ, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.